हा निर्णय जो असेल तो संपूर्ण राज्य किंवा मुंबई शहरातील सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी लागू असेल.
नमस्कार. मुंबईतील आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांची अनेक वर्षांपासून मागणी होती की त्यांना मालकी हक्काची घरं प्राप्त व्हावी. या संदर्भात सन्मान्य मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समवेत व पोलीस परिवारांच्या सदस्यांसमवेत मी नागपूर विधानभवनात विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान एक बैठक आयोजित केलेली. त्या बैठकीत सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक समिती स्थापन करून या संदर्भातला अहवाल 2 महिन्यात सादर करण्यासंदर्भातली माहिती सर्वांना दिली होती. मला आपल्या सर्वांना सांगताना अत्यंत आनंद होत आहे. 1 जानेवारी 2026 रोजी शासनाने एक समिती स्थापन करून पोलीस कर्मचाऱ्यांच्या मालकी हक्काच्या घरासंदर्भात अहवाल सादर करण्यासाठी 2 महिन्याचा वेळ दिला आहे आणि जेणेकरून आता पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या मालकी हक्काची घरं मिळण्याचा मार्ग आता वेगाने पुढे जाणार आहे. आपल्या सर्वांना या उपलब्धीच्या लाख लाख शुभेच्छा आणि आपल्याला परत आश्वासित करतो, पोलीस कर्मचाऱ्यांना मालकी हक्काची घरं मिळवून देण्याचा माझा लढा हा शेवटपर्यंत कायम राहील. खूप खूप धन्यवाद.